राजकारणाचे शुद्धीकरण करण्याच्या इराद्याने नाशिक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या जय बाबाजी परिवाराचे स्वामी शांतिगिरी महाराज यांनी काल वचननामा प्रकाशित केला. यामध्ये नाशिकच्या विकासाच्या अनेक मुद्द्यांचा त्यांनी समावेश केला असून विशेष म्हणजे निवडून आल्यानंतर खासदारांना उससलेले वेतन, भत्ते असे काहीही घेणार नसल्याचे शांतिगिरी महाराज यांनी सांगितलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा प्रचार आता चांगलाच रंगात आलाय. नाशिकमध्ये चौरंगी लढत होतीये. शांतिगिरी महाराज यांनी माघार घ्यावी म्हणून प्रयत्न झाले, मात्र राजकारण्यांच्या शुद्धीकरणासाठी शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी कायम ठेवत अपक्ष रिंगणात उडी घेतली. काल वचननामा प्रकाशित करताना शांतिगिरी महाराज यांनी आपण जे बोलणार तेच करणार, जनतेला खोटी आश्वासने देणार नाहीत असं सांगितलंय. नाशिकमध्ये खासदार भवन उभारणार, जेणेकरून लोकांना त्यांच्या अडचणी सोडविणे शक्य होईल. गोदावरीचे पाकीय अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करणार असून शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय खतांचा कारखाना, जनतेचा पैसा जनतेलाच देणार, इवमुक्त नाशिक करणार, कुंभमेळा व्यवस्थापन योग्यरित्या करणार, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भाग मिळवण्यासाठी या प्रश्न करणार. सध्या पैसे कसे कमवायचे हेच शिकवले जाते, परंतु संस्कार कोणी शिकवत नाही. त्यामुळे खासदार कसा असावा हे आपण दाखवून देऊ असं शांतिगिरी महाराज यांनी यावेळी विष्णू महाराज यांच्या सत्रात बोलत होते. यावेळी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपलं नाशिक. नाशिक दक्षिण भारताची काशी म्हणून ओळख असलेलं आपलं नाशिक. दक्षिण भारताची गंगा म्हणजेच गोदावरीच्या तीरावर वसलेलं आपलं नाशिक. पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून ओळख असलेलं आपलं नाशिक. भारतातील वेगानं वाढणाऱ्या मोजक्या शहरांपैकी एक असलेलं आपलं नाशिक. प्राचीन संस्कृती आणि आधुनिकतेचा अनोखा संगम असलेलं हल्लीचं नाशिक म्हटलं की चटकन डोळ्यासमोर येते ती नाशिकची चवदार मिसळ, नाशिकची द्राक्ष, वाईन, नाशिकचा निसर्ग, धबधबे, पाऊस. परंतु नाशिक म्हटलं की आजही पहिला शब्द ओठांवर येतो आणि पहिलं चित्र डोळ्यांसमोर येतं ते प्रभू श्री रामाचंच. कारण या नाशिक नगरीचं प्रभू श्री रामाशी असलेलं नातं आजही तितकंच घट्ट आहे. म्हणून ज्यांनी या देशाला राज्य कसं करावं याचं उदाहरण घालून दिलं त्या कुशल प्रशासक मर्यादा पुरुषोत्तम येऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, असं म्हणतात. त्यामुळे शेतकरी हा आमच्यासाठी प्रथम प्राधान्याचा विषय असणार आहे, कारण शेतकरी टिकला तरच देश टिकेल असा आमचा विचार आहे. त्यासाठी येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या प्रत्येक समस्येचं निवारण करण्यासाठी आपल्या मतदारसंघात एक शेतकरी विकास केंद्र उभारण्याचा आमचा मानस आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याची प्रत्येक समस्या ऐकून घेण्यासाठी प्रत्येक विभागातील तज्ज्ञ लोक.
ओके रोशन सर, त्यांचं म्हणणं आहे की जर स्क्रीन चालू केली तर त्यांना बॅकलाईट येईल, त्यामुळे ते प्रॉपर चित्र दिसणार नाही.
काय काय वायफाय वायफाय आहे ना, घालून पासवर्ड आणा ना. माझं आहे ना, नेट आहे ना, नेट आहे, चालू आहे माझं. पण ते असे बसल्यावर दिसणार नाही ना. विष्णू महाराज, आता दिसणार पण नाही येते, सगळेजण बसलेत म्हणून.
एक छोटीशी टेक्निकल आपण करेक्शन करत आहोत. बॅकड्रॉपला जी एल ई डी बॉल आहे ते आपण सुरू करण्यासाठी साधारणतः दोन मिनिटाचा अवधी लागेल. तोपर्यंत आपण पत्रकार बांधवांचे, भगिनींचे मी अँकर आदित्य मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण पुढच्या दोन पाच मिनिटात पत्रकार परिषद चालू करतो आहोत. आता तुम्हाला विकासनामा सादरीकरण आपण.